जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात तरसाचा रहिवासी भागात शिरकावाणे नागरिकांमध्ये घाबाराहाटीचे वातावरण. तळोदा शहरातील राजकुळे नगरात बुधवारी सायंकाळच्या सुमारास एक तरस अचानक घराच्या प्रांगणात शिरल्याची घटना घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना मनोज रामचंद्र बाविस्कर यांच्या घरात घडली असून, यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तळोदा शहरातील राजकुळे नगर हे क्षेत्र वन विभाग व प्रकल्प कार्यालयाला लगत असून, या भागात वर्दळ कमी असते. याच परिसरात या घटनेच्या वेळेस मनोज बाविस्कर हे आपल्या घराच्या ओट्यावर दुचाकी धूत होते. याच दरम्यान लोखंडी गेटमधून एक तरस त्यांच्या घरात घुसला. तरस थेट जिन्याकडे धाव घेत असताना मनोज बाविस्कर यांची नजर त्याच्यावर पडली. प्रसंगावधान राखत त्यांनी जोरात आरडाओरड केला. त्यामुळे घाबरलेल्या तरसाने घरात थांबण्याऐवजी तत्काळ बाहेर पळ काढला आणि घराबाहेर निघून वन विभागाच्या मोकाट जागेकडे निघून गेला. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.